हॅलो नमस्कार, मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे सोमवार आणि वेळ आहे संध्याकाळी पाच वाजल्याची. तर ताईंनो, नवरात्र आहे जवळ येत आहे आता, त्यामुळे सर्वच जणींची धावपळ चालू असेल, कारण नवरात्राची साफसफाई करणं हे गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या सर्वांचीच धावपळ चालू आहे. ही वेळ होती संध्याकाळी पाचची आणि आमचे सर आले होते शाळेतून. त्यानंतर मी चहा ठेवलेला आहे. दूध प्यायचं का? देते चिन्याला बोलव, चिन्याला बोलव. आज ना वातावरण खराब असल्यामुळे अंगात जरा जास्त कणकण आहे, म्हणून म्हटलं चहा थोडं जास्त आलं टाकून चहा करावा, म्हणून मी चहामध्ये खूप सारं आलं घालून हा चहा बनवलेला आहे. चहा चांगला उकळतोय तोपर्यंत भांडे मी लावून देत आहे.
इथे आम्हा आम्ही सर्वांनी मिळून घडीभर गप्पा मारत चहा घेतलेला आहे. त्यानंतर मग आता मी, आयुष आणि बबलू आम्ही आलोत बाहेर. बाहेरचं वातावरण खूप सुंदर आहे, कारण आभाळ आलेलं होतं, थोडंसं गार वातावरण झालेलं होतं. कारण आता दिवसा दुपारी खूप गरमी असते, ऊन पण खूप लागतं, कारण पावसा पावसामुळे गरमी जास्त वाढलेली आहे. आणि मी आता करत आहे जास्वंदीचं झाड कट, कारण ना ते खूप वाढलेलं होतं, म्हणून म्हटलं चला थोडं थोडं कट केलं म्हणजे ते परत एकदा चांगलं फुटल. फुलं पण होती त्याला, परंतु म्हटलं चला आता गणपती बाप्पा पण गेलेत, आपले सणवार जवळजवळ ही आले हो संपत आले होते. नवरात्र चालू होणार आहे, परंतु अजून त्यांना पंधरा दिवस टाईम आहे. तोपर्यंत म्हटलं आपले हे झाडं खूप वाढले होते, ते चांगलं पण नव्हतं दिसत, म्हणून मग मी झाडं कट करून घेतले. दोन झाडं मी इथे कट केलेत आणि त्यानंतर मुलांनी ते सर्व झाडं कट केलेलं लांब नेऊन टाकलेलं आहे.
हातात शिरा त्याने काप फक्त.
आता आयुष पण इथे एक झाड कट करीत आहे.
काय
अजून पण झाडं कट करायचे आहेत, परंतु संध्याकाळची वेळ होती आणि दिवस पण मावळायला गेलेला होता, म्हणून म्हटलं चला आता ते बाकीचं राहू द्या, ते करूया आपण उद्या.
कापायचे? दूध दूध प्यायचं. दूध दूध कुठं आहे?
आणि त्यानंतर आले होते घरात. आता करायचा होता मला स्वयंपाक. तर हा चिन्या आमचा आहे ना सारखा मध्ये मध्ये येत होता, म्हणून त्याला मी घेतलं उचलून आणि थोडीशी त्याच्याबरोबर मजा मस्ती केली आणि त्यानंतर लागले स्वयंपाकाला.
बबलू कुकर घे रे.
स्वयंपाकामध्ये मी बनवत आहे इथं अख्खा मसूर. त्यासाठी मी मसूर स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तो आता कुकरला लावून घेत आहे. बबलू पण मला इथे मदत करू लागत आहे, जे काही लागेल ते हाताखाली देत आहे. मुलं अशी माझ्या मी काही काम करत असले की सतत मदत करत असतात आणि माझ्या मागे पुढे असतात. तर बबलूने मला जिथं जिथे काय लागेल तेवढं दिलंय आणि त्यानंतर तो गेला. त्यानंतर मी मसूर शिजायला टाकला आणि भाकरी करून घेतल्या. मसूर शिजतोय तोपर्यंत माझ्या भाकरी पण होतात आणि त्यानंतर मी देणार आहे मसूरला फोडणी.
काय करतो? काय करतो?
खातो ना.
काय?
काजू.
काजू आहेत का ते?
काय असतो?
इकडे येतो का रे? एवढी खिडकी उघड बरं.
आत येईन पाऊस.
अरे गरम होतंय.
लय जोर आहे.
हा.
जोर आहे लय. चालू आहे का?
हा.
बरोबर.
काय करतो इकडे?
आता काय मग करू?
बोला की.
इथं नाही उलट.
आहे ना तिथं बघ ना. हा.
आता इथे माझ्या भाकरी पण झाल्यात आणि मसूर पण शिजलाय. त्यानंतर मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. त्यानंतर दोन कांदे कट बारीक कट करून घेतलेले आहेत. कांदा कट केल्यानंतर कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मोहरीची फोडणी घातलेली आहे. मोहरी तडतडली लगेच जिरं टाकून घेणार आहे. आणि मग कांदा चांगला गुलाबी रंगावर परतून घेणार आहे. कांदा गुलाबी रंगावर परतत आला की त्यामध्ये मग आपले बेसिक मसाले आपल्याला घालून घ्यायचे आहेत.
मला पण कर बाबा. लाईट आली का रे?
बेसिक मसाल्यांमध्ये हळद पावडर, लाल तिखट, आपला घरचा काळं तिखट आणि मसाला हे सर्व घालून घेतलेलं आहे.
काय माहिती काय पाहिजे त्याला, बारीक ओरडतोय. काय रे पिण्या, काय पाहिजे तुला?
धना जिरा पावडर हे असे सगळे मसाले घालून घ्यायचे आहेत आणि परत एकदा ते मसाले थोडेसे परतून द्यायचे आहेत. थोडंसं पाणी वाटलंच तर घालायचं आहे, नाही घातलं तरी चालतंय.
भाकर टाकली, भाकर टाकली ना,
आणि थोडीशी कोथिंबीर घालून नंतर आपल्याला आपला हा अख्खा मसूर शिजलेला त्यात घालून घ्यायचा आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
चांगलाच येतोय.
म्हणजे सर्व मसाले
पाणी दे बरं थोडंसं.
अख्ख्या मसूरमध्ये मिक्स होतील. त्यानंतर वरून थोडंसं चवीपुरतं मीठ घालून कोथिंबीर घालायची आहे आणि आपली भाजी तयार झालेली आहे अख्खा मसूर. ही भाजी आपल्याला पातळ पण करता येते. याच पद्धतीने थो फक्त कांदा थोडासा कमी घालायचा आहे. थोडासा कांदा आणि आलं लसूण पेस्ट आणि थोडंसं खोबरं घालायचं आहे आणि त्यामध्ये पाणी घालून मसाले घालून पाणी घालायचं आहे. आपला अख्ख्या मसूरची आमटी तयार होते. ती पण रेसिपी मी तुम्हाला माझ्या चॅनलवर नक्कीच दाखवेन. तयार आहे आपला सुका अख्खा मसूर. माझा स्वयंपाक झाला होता. त्यानंतर सर गेले होते थोडंसं बाहेर, त्यामुळे मी मग मी नंतर काय केलं, लगेच भांडे वगैरे सगळं आवरून घेतलं. त्यांना येऊस तोपर्यंत भांडे किचन मी सगळंच आवरलं.
बाळा कुठं बघितलं का?
काय नाही, मोकळंच होतं. चांगला यायला लागलाय ना पाऊस? असं का बसला?
पहा हे दोघं कसे माझ्या मागच बसलेले आहेत, कारण लाईट गेलेली होती आणि इन्व्हर्टरचा एकच बल्ब चालू असल्यामुळं मुलं माझ्याजवळ येऊन बसलेले आहेत.
चला तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी दाबायला विसरू नका, कारण जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर अगोदर तुम्हाला मिळेल. परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.